नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. कोणत्याही पदावर नसताना किसनरावाची वाढती लोकप्रियता अनेकांसाठी चिंतेचा विषय. शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह किसनराव सामकी मातेच्या दर्शनासाठी उमरीत दाखल. फटाक्यांच्या आतिषबाजीने जंगी स्वागत, तर ठिकठिकाणी चाहत्यांनी किसनरावांचा ताफा अडवत केले जल्लोषात स्वागत. सविस्तर वृत्त. राष्ट्रीय banjara परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, बाराधाम निर्माता, प्रसिद्ध उद्योगपती भगवंत सेवक किसनराव राठोड शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह आज सामकी माता दर्शनासाठी उमरीगडाला पोहोचले. फटाक्यांची भव्य आतिषबाजी, डफड्यांच्या दणदणाटाने परिसर अगदी दुमदुमले होते. महंत दादाराव महाराज आणि महंत अभिमान महाराजांनी किसनराव राठोड यांचा शाल, श्रीफळ आणि भव्य पुष्पहाराने जंगी स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत gor banjara धर्मपीठ भक्तिधाम ट्रस्टचे महंत धर्मगुरू महंत जितेंद्र महाराज, शास्त्री महाराज, राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड, माजी अध्यक्ष प्राध्यापक PT Chavan, राष्ट्रीय प्रवक्ता मधुकर जाटोत, राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख MEN मराठी 24 तासचे मुख्य संपादक सुहास पवार गहुलीकर, प्रदेश अध्यक्ष भिक्कन जाधव, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष राठोड, श्याम राठोड, नारायण चव्हाण, RD Rathod सह राज्य, जिल्हा आणि तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज श्री क्षेत्र उमरीगड येथे भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी सामकी मातेचे दर्शन घेऊन मिष्टान्न भोग लावला. हजारो भाविकांनी आज येथे महाप्रसादाचा लाभ घेतला. या ठिकाणी केक कापून किसनराव राठोडांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. काल मुंबईहून किसनराव राठोड निघाले खरे, पण चाहत्यांनी त्यांच्या आग्रहास्तव प्रत्येक ठिकाणी जंगी स्वागत केले आणि किसनरावांना ते स्वागत स्वीकारणे भाग पडले. म्हणूनच मुंबईपासून वाशिमपर्यंत पोहोचायला त्यांना मध्यरात्री झाली. आज सकाळी वाशिम स्थित संत sevalalmaharaj मंदिरात दर्शन घेतल्यानंतर वाशिममध्ये जंगी स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे धानोरा, मंगरुळपीर, मानोरा या ठिकाणी सुद्धा चाहत्यांनी शेकडो गाड्यांचा ताफा अडवत किसनराव राठोडांचा जंगी स्वागत आयोजित केला होता. कुठलेही संवैधानिक आणि राजकीय पद नसताना किसनरावांची वाढती लोकप्रियता अनेकांसाठी चिंतेचा विषय बनत चालली आहे, हे मात्र तेवढेच खरे. वृत्त प्रसारणापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून राज्य, जिल्हा, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते आणि किसनरावांच्या चाहत्यांनी पोहरादेवीस येण्यास सुरुवात केली होती. उद्या भक्तिधाम पोहरादेवी येथे होणाऱ्या स्नेह मेळाव्यास किसनराव राठोड संबोधित करतील. परंतु किसनराव राठोडांची वाढती लोकप्रियता अनेकांना चिंतेत पाडत आहे.